जे संस्कार समाजात जबाबदार नागरिक म्हणून जगायची शिकवण देत नाहीत त्यांना काहीही अर्थ नसतो. समाजाच्या वागण्यातून सिद्ध होते ती खरी संस्कृती, ग्रंथात असते ती नव्हे. जीवनात आपल्या इतकाच दुसऱ्याही माणसाला निर्भेदपणाने जगायचा अधिकार आहे हे जोपर्यंत आपण मानत नाही तोपर्यंत आपल्याला सुसंस्कृत म्हणून घेण्याचा अधिकारच नाही. ग्रामीण विभागात राहणाऱ्या माणसाला कोणतेही मार्गदर्शन करावे अशा प्रकारची माझी योग्यता नाही. या बाबतीत माझे गर्वहरण फार वर्षापूर्वी खेड्यातच झाले आहे. मी एका खेडेगावात शेताच्या बांधावरून चाललो होतो आणि शेतकरी वाफ्यामध्ये काहीतरी करीत होता. आम्ही साहित्यिक असल्यामुळे प्रत्येक विषयावर काहीतरी बोललेच पाहिजे असा एक आम्हाला अहंकार असतो. मी त्याला विचारले, याला कसले खत घातले म्हणजे चांगली वांगी येतील? तो म्हणाला, याला माझ्या हाडाचे खत घातले तरी चांगली वांगी येणार नाहीत, कारण ते टोमॅटोचे झाड आहे.